Dhangekar is back. पुण्यात पुन्हा एकदा धंगेकर पॅटर्न चालणार. भाजपनं मोठ्या कष्टानं बांधलेल्या पुण्याच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडणार अशी चर्चा सध्या होते ती म्हणजे राज्याची सांस्कृतिक आणि शैक्षणिक राजधानी असलेल्या पुणे शहरात. चौथ्या टप्प्यात होत असलेल्या पुणे लोकसभेची निवडणूक ही पहिल्यांदाच तिरंगी होते. भाजपकडून Murlidhar Mohol, काँग्रेसकडून Ravindra Dhangekar तर वंचितकडून Vasant More. पण मुख्य लढत असणार आहे ती धंगेकर विरुद्ध मोहोळ अशी. पुण्याच्या निवडणुकीला अवघे 2च दिवस शिल्लक असताना भाजपचं केडर पुणे पिंजून काढत असलं तरी देखील वारं हे धंगेकरांच्याच बाजूने दिसतंय. मोहोळांची ताकद मोडीत काढत धंगेकर आमदार पाठोपाठ आता थेट दिल्लीत जातील असं मी का म्हणतोय? मोहोळांचा कनेक्ट, फेस व्हॅल्यू आणि भाजपनं लावलेली ताकद हे सगळं प्लसमध्ये असताना पुण्याचा गुलाल धंगेकरांनाच लागण्याचे चान्सेस का वाढलेत, हेच थोडंसं सविस्तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. पुणे जसा भाजपचा बालेकिल्ला, सुरेश कलमाडीनंतर भाजपने विधानसभा, लोकसभा आणि मग जिल्हा परिषद असं वातावरण तयार करत पुण्यात भाजपचा दबदबा निर्माण केला. पण Ravindra धंगेकरांनी कसबा पोटनिवडणुकीच्या निमित्तानं भाजपचा हा अभेद्य बालेकिल्ला फोडलाच. यानंतर आता लोकसभेला गिरीश बापटानंतर नवा चेहरा देण्यासाठी भाजपनं Murlidhar Mohol यांना रिंगणात उतरवलंय. पुण्यातील आपला स्ट्रॉंग केडर, आमदारांची फळी, महायुतीची ताकद या सगळ्यामुळं यंदा मोहोळ फिक्स असं वातावरण असताना धंगेकरांच्या एंट्रीनं मात्र स्वप्नांचा चुरडा झालाय. कारण विधानसभेला धंगेकरांनी जे काही करून दाखवलं अगदी सेम टू सेम लोकसभेलाही तो शो धंगेकर रिपीट करतील अशी चिन्ह आहेत. कारण मागच्या काही दिवसात पुण्यावरील होल्ड धंगेकरांनी चांगला स्ट्रॉंग केलाय. पुण्यातलं वारं खरं फिरलं ते राहुल गांधींच्या सभेनंतर. खास धंगेकरांसाठी घेतलेल्या या सभेत गांधींनी भाजपच्या अनेक फसव्या दाव्यांची पोलखोल केली. एवढंच नाही तर वंचित, दलित आणि अल्पसंख्याकांच्या राजकारणाची लाईन मोठी केली. याचा मोठा इम्पॅक्ट पुण्यावरती पडू शकतो. Pune Lok Sabha मतदारसंघ शहरी असला तरी इथं अल्पसंख्याक आणि मागासवर्गीय समाजाची मोठी संख्या आहे. यासोबतच दलित आणि मुस्लिम समाज या सगळ्यांची एक गट्टा मतं धंगेकरांच्या पाठीशी राहतील असं चित्र सध्या तरी पुण्यात दिसतंय. Vasant More मैदानात असले तरी वंचितचा इफेक्ट यंदा अंधुकसाच असल्याचं दिसतंय. याचा ॲडव्हान्टेज अर्थातच काँग्रेसला होऊ शकतो. मुस्लिम मतं, दलित मतं, भाजप विरोधी मतं, काँग्रेसची समर्थक मतं, पवार आणि ठाकरे यांच्या सहानुभूतीची मतं हे सगळं जोडून पाहिलं तर धंगेकर पुण्याचं मैदान आरामशीर मारताना दिसत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे काँग्रेसच्या मागच्या दोन निवडणुका पाहिल्या तर निवडणुकीत उतरलेल्या उमेदवाराला म्हणावी तितकी फेस व्हॅल्यू नव्हती. 2014च्या निवडणुकीत बाहेरून आलेल्या विश्वजित कदमांनी तर 2019ला मोहन जोशी गिरीश बापटांच्या विरोधात होते. काँग्रेसकडे या दोन्ही वेळेस खासदारकीसाठी स्ट्रॉंग कॅन्डिडेट नसल्यानं लोकसभेला नेहमीच पानिपत होत होतं. पण यंदा परिस्थिती वेगळी आहे. कसब्यात धंगेकरांनी भाजपच्या बालेकिल्ला फोडल्यापासून त्यांचं नाव पुण्यातच नाही तर राज्याच्या राजकारणात चांगलंच गाजतंय. या आधीच्या निवडणुकीत काँग्रेसला पक्षाचा उमेदवार आणि चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक घराचे उंबरे झिजवावे लागायचे. पण धंगेकरांच्या उमेदवारीनं हा प्रश्नच मिटलाय.
Murlidhar Mohol लोकप्रतिनिधी म्हणून उत्तम असले, महापौर पदात त्यांनी केलेली कामं उल्लेखनीय असली, शांत, संयमी आणि मिळून मिसळून जाणारा खासदार या सगळ्या त्यांच्या जमेच्या बाजू असल्या तरी एक बाजू त्यांची पडते, ती म्हणजे भाजपच्या कमळ चिन्हावर लढवावी लागणारी निवडणूक. वाढलेली महागाई, गगनाला भिडलेले इंधनाचे दर, बेरोजगारी या आणि अशा अनेक गोष्टींनी लोकांच्या मनात भाजपच्या विरोधात राग आहे. विशेषतः शहरी मतदार हा कुणाच्या प्रभावाखाली न येता आपल्याला पटेल त्यालाच मत देत असतो आणि याचाच फटका मोहोळांना बसू शकतो. पुण्याच्या जनतेला मोहोळ हवाय, मोदींचा नको, अशी मोहोळांच्या उमेदवारीवर कमेंट करून कमळ चिन्ह काही प्रमाणात का होईना मोहोळ यांना लॉसमध्ये घेऊन जाणार असे चान्सेस आहेत. विधानसभा निहाय पक्षीय बलाबलाचा विचार करता महायुतीचं पारडं जड वाटत असलं तरी पराभूत झालेले Congress चे उमेदवार अवघ्या काही मतांच्या फरकानं पडलेत. वंचितच्या उमेदवारीनं क्रॉस वोटिंग झाल्यानं भाजपला फायदा झाला होता, पण या विधानसभा मतदारसंघात Congress चा बेस मजबूत आहे. त्यात धंगेकरांच्या उमेदवारीनं आणखीनच बळ मिळाले. त्यामुळे कसब्याचा त्यांचा हक्काचा गड सोडला तर पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड, पर्वती आणि इतर विभागांमधूनही धंगेकरांना चांगलं लीड मिळू शकतं. पुण्याची निवडणूक तशी फ्रेंडली सुरू आहे. उमेदवार एकत्र येत आहेत, गप्पा मारतायत, चर्चा करतायत. त्यात मुख्य तीन उमेदवारींमध्ये मैत्रीचे घट्ट धागे आहेत. त्यामुळे पुण्यातील लढत ही तशी समान सुटीत निघणार आहे. पण मोदींच्या विरोधात वातावरण असल्यानं त्याचा फायदा धंगेकर सध्या उचलताना दिसत आहेत. महाविकास आघाडीने लावलेली ताकद, शरद पवार यांनी जातीने लक्ष घालणं, राष्ट्रवादी आणि शिवसेना फुटीच्या सहानुभूतीची लाट, भाजपच्या विरोधातील वातावरण हे सगळं गणित 13 तारखेला मतदानाच्या दृष्टीनं महत्त्वाचं ठरणार आहे. ही लढत काट्याला काटा अशी घासून होणार असली तरी निकालाचं पारडं हे थोडंफार Congress च्या बाजूने झुकलंय असं बोलायला नक्कीच अतिशयोक्ती राहणार नाहीये. सध्या पुण्यातील वातावरण पाहता धंगेकर आमदारकी पाठोपाठ खासदारही होतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.